पुण्यातील शरद मोहोळ हत्याकांड आणि ठाण्यातील गणपत गायकवाड प्रकरणामुळे महाराष्ट्रात गुंडगिरीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, परंतु या घटनेचे राजकीय पडसाद उमटण्यास सुरुवात झाली. विरोधकांनी केवळ आरोपच नाही तर आता नेत्यांसोबत गुंडांचे फोटो शेअर करण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार श्रीकांत शिंदे आणि पार्थ पवार या नेत्यांनी कोणत्या कुख्यात गुंडांची भेट घेतली, या नेत्यांच्या भेटींचे फोटो कुणी शेअर केले, गुंडगिरीचं प्रकरण सरकारच्या अंगलट येणार का, सगळं समजून घेऊयात पुढील काही मिनिटांमध्ये. भाजप आमदार गणपतराव गायकवाडांनी शिवसेनेच्या दोन नेत्यांवर चक्क पोलीस ठाण्यात बेछूट गोळीबार केला. सुदैवानं सेनेचे दोन्ही नेते बचावलेत. इतकंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेमुळे राज्यात गुन्हेगारी वाढली आहे, त्यांच्यामुळेच मला गोळीबार करावा लागला असा आरोप गायकवाडांनी केला. यावरूनच आता विरोधक आक्रमक झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कुख्यात गुंड निलेश घायवाळ यांची भेट झाल्याचा आरोप करत विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. पुण्यात कोयता गँगसह मोहोळ आणि मारणे टोळीयुद्ध सुरू असताना निलेश घायवाळचा मुख्यमंत्र्यांसोबत फोटो व्हायरल झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. ठाण्यातील गायकवाड प्रकरणामुळे सरकारची अडचण झाली आहे, परंतु मुख्यमंत्री शिंदे आणि निलेश घायवाळ यांचे फोटो समोर आल्याने विरोधक आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आसिफ मोहम्मद इक्बाल शेख उर्फ आसिफ दाढीची भेट घेतली. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये ही भेट झाल्याने राजकीय चर्चांना उधाण आले. या भेटीचे फोटो समोर आले असून यावरूनही विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केला. काही दिवसांपूर्वीच पार्थ पवारांनी कुख्यात गुंड गजा मारण्याची भेट घेतली होती. त्यावर अजितदादांनी नाराजी व्यक्त केली, परंतु आता अजित पवारांनीच अनेक केसेस दाखल असलेल्या गुंडाची भेट घेतल्याने विरोधक आक्रमक झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यानंतर आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी वर्षा बंगल्यावर कुख्यात गुंड हेमंत दावेकर याची भेट घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी याबाबतची ट्विटर मालिका सुरू केली. निवडणुकांमध्ये महायुतीत गुंडांची भरती सुरू असून सत्तेतील तिन्ही पक्ष स्वतःची गँग मजबूत करत असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. तर दुसरीकडे संजय राऊतांनी थेट फोटो शेअर करत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. राज्यातील बड्या नेत्यांच्या गुंडासोबतच्या व्हायरल फोटोवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.